महावितरण विभागाने मान्सूनपूर्व कामे न केल्याने माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री, ऊर्जा मंत्र्यांना तक्रार केली आहे. सदर तक्रार आज शुक्रवार दिनांक 10 मे रोजी दुपारी 12 वाजता केली आहे. पावसाळ्यात वीज ग्राहकांना अखंडित योग्य दाबाने वीज पुरवठा सातत्याने मिळावा याकरिता बीड जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील विजेची मान्सूनपूर्व देखभाल व दुरुस्तीची रोहित्राची तपासणी, अर्थिंग व टर्मिनल कनेक्शन चेक करणे, वीज ताराजवळील झाडांच्या फांद्यांची छाटणी, लोंबकळणाऱ्या तारांचे छोल काढणे तसेच उघड्यावरील रोहित्राची सुरक्षितता आदी मान्सूनपूर्व देखभाल व दुरुस्तीची कामे मे महिन्याच्या उत्तरार्धात तातडीने करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने बीडचे जिल्हाधिकारी तसेच महावितरण अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे.